येवला तालुका उत्तर पूर्व भागांमध्ये हरणांच्या मृतदेहाचं सत्र सुरूच असून अन्न पाण्याच्या शोधात वनवन भटकंती करताना मोकाट कुत्र्यांचे हल्ले करायचे हल्ले, रस्ता अपघात, विहिरीत पडणे असे अनेक प्रकार सर्वात सुरू आहे. वन विभागानं याकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज आता नागरिकांनी व्यक्त केली आहे. अंजनी सूर्य लॉन्स अँड गार्डन, आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत. प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र दोन रूम, पाहुण्यांसाठी दोन रूम अटॅच SB, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, डीजे शिवरुद्र आणि डीजे शिवाज्ञा उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, 9822498306. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम, 9881169510, तसेच 9922314315. अजय निकम, 9763458952. श्याम निकम, 9822620652. संजय निकम, 9226932235. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अंजनी सूर्य लॉजिंग अँड बोर्डिंग, प्रशस्त रूम बेड सह अटॅच SB, गरम पाण्याची व्यवस्था.